अंतरवली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला आणि ते आंदोलन चर्चेला आलं. मात्र जरांगे पाटलांचं हे आंदोलन पहिलं नव्हतं. याच्या अगोदर सुद्धा जरांगे पाटलांनी कितीतरी आंदोलनं केली होती. त्यातलीच काही ठळक आंदोलनं जरांगे पाटलांची कोणती होती, जरांगे पाटलांनी यापूर्वी जुने कोणते आंदोलनं केली होती यावरच प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगे पाटलांचं अंतरवली सराटीमधलं सध्याचं एक वर्षापूर्वी केलेलं हे आमरण उपोषण जरी चर्चेला आलं असलं किंवा तिथं लाठीचार्ज झाला म्हणून ते चर्चेला आलं असलं तरी सुद्धा याच्या अगोदर जरांगे पाटलांनी काही विशेष लक्ष वेधून घेणारे सुद्धा उपोषण केले होते. त्यातलं महत्वाचं ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवली सराटीच्या अगोदर साष्ट पिंपळगाव इथून मागणी झाली होती आणि साष्ट पिंपळगाव मध्ये 3 महिने जवळजवळ आंदोलन चालू होतं. 6 दिवसाचं आमरण उपोषण जरांगे पाटलांनी साष्ट पिंपळगाव मध्ये केल्याचं पाहायला मिळतंय. हे जरांगे पाटलांचं आधीचं महत्वाचं ठरलेलं उपोषण होतं. जवळपास 6 दिवस जरांगे पाटलांचं आमरण उपोषण होतं आणि 3 महिने हे आंदोलन चालू होतं. त्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम साष्ट पिंपळगावच्या आवारात खरं तर आयोजित केले जात होते. त्यानंतर महत्वाचं ते म्हणजे 2014 मध्ये छत्रपती संभाजीनगर म्हणजे तत्कालीन औरंगाबाद विभागीय आयुक्तावर काढण्यात आलेला एक मोर्चा, ज्या मोर्चानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. हा मोर्चा आणि त्या मोर्चामध्ये जरांगे पाटील सहभागी असल्याचं पाहायला मिळतंय. 2014 साली छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर हा मोर्चा काढण्यात आला होता आणि हे सुद्धा जरांगे पाटलांचं एक राज्यभरासाठी लक्ष वेधून घेणारं आंदोलन होतं असं म्हणता येईल. मात्र जरांगे पाटील त्यावेळेस तेवढे फेमस नव्हते असं म्हणू किंवा त्यावेळेला हे आंदोलन तेवढं प्रसिद्धीच्या झोतात येऊ शकलं नाही. त्यापूर्वी सुद्धा म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तालयावर जो मोर्चा काढण्यात आला त्याच्या अगोदर सुद्धा 2013 साली शहागड ते मुंबई मराठा आरक्षणासाठी एक पायी दिंडी काढण्यात आली होती. यामध्ये manoj jarange यांचा सक्रिय सहभाग होता आणि 2013 मध्ये शहागड पासून म्हणजे आता जे आपण अंतरवली सराटी आहे त्याच्या समोर एक गाव आहे शहागड नावाचं, त्या शहागड पासून मुंबईपर्यंत मराठा आरक्षणासाठी एक पायी दिंडी काढण्यात आली होती आणि ही दिंडी जरांगे पाटलांच्या सक्रिय सहभागात काढण्यात आली होती. त्यांनी त्यावेळी सुद्धा जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवस उपोषण केलं होतं. शिवाय छत्रपती संभाजीनगरला रेल्वे रोको आंदोलन सुद्धा जरांगे पाटलांनी केलं होतं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आंदोलनाची पार्श्वभूमी जरांगे पाटलांना असल्याचं पाहायला मिळतंय. अंतरवली सराटीमध्ये झालेलं जे उपोषण आंदोलन आहे हे पहिलं आंदोलन नाही. याच्या अगोदर जरांगे पाटलांची तब्बल कितीतरी उपोषणं झाली आहेत. त्यातलं साष्ट पिंपळगाव असो, औरंगाबाद विभागीय आयुक्तालयावर काढण्यात आलेला मोर्चा असो, शहागड ते मुंबई पायी दिंडी सोहळा असो किंवा त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवसाचं उपोषण असो किंवा छत्रपती संभाजीनगरला रेल्वे रोको आंदोलन सुद्धा जरांगे पाटलांनी केलं होतं. आणि या सगळ्या गोष्टीपासून जरांगे पाटील चळवळीतले माणसं आहेत अशा पद्धतीने आपल्याला दिसून यायला लागतं.
एवढंच नाही तर या चळवळीच्या कामामध्ये बरंच जरांगे पाटलांना स्वतःला खर्ची करावं लागलंय. त्यात स्वतःची जमीन असो, स्वतःचं घरदार सुद्धा गहाण या माणसानं ठेवलंय. स्वतःची जमीन सुद्धा या संघटनेच्या कामासाठी, म्हणजे 2011 साली जरांगे पाटलांनी शोभा नावाची संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून काम जरांगे पाटील पाहतायत. हे काम पाहत असताना पुढे त्यांचे दौरे वाढायला लागले. त्यांनी गाड्या विकत घेतल्या. एक टाटा सुमो, इंडिगो अशा 2 सेकंड हँड गाड्या जरांगे पाटलांनी विकत घेतल्या होत्या. मात्र त्यानंतर जरांगे पाटलांचे हे दौरे वाढले, त्या दौऱ्याचा खर्च सुद्धा वाढला. त्या खर्चासाठी जरांगे पाटलांनी स्वतःची जमीन विकल्याचं पाहायला मिळतंय. ज्या जरांगे पाटलांनी गाड्या घेतल्या होत्या, ह्या गाड्या पुढे नंतर छत्रपती संभाजीराजांचं जे नाटक होतं ते नाटकाचा जो प्रयोग होत होते, तर जिल्हा क्रीडा संकुल इथं छत्रपती संभाजीराजांच्या नाटकाचा प्रयोग झाला आणि तिथं त्या जागेचं नुकसान झाल्या कारणानं क्रीडा अधिकारी यांनी जरांगे पाटलांना नोटीस बजावली आणि त्या नोटीसीचं खरं तर भरपाई करण्यासाठी जरांगे पाटलांनी त्या जागेचं झालेलं नुकसान भरण्यासाठी त्या स्वतःच्या गाड्या विकल्या, मातोरीतली जमीन सुद्धा विकल्याचं पाहायला मिळतंय. अशा पद्धतीनं जरांगे पाटलांना आंदोलनाची पार्श्वभूमी आहे आणि जरांगे पाटील खरं तर या सगळ्या गोष्टीतनं तावून सुलाखून निघालेलं एक नेतृत्व आहे. मंडळी, जरांगे पाटलांविषयी तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.